नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत सरोजला म्हणत असतो की आई, मी तुला काय म्हणायचो, होणारी बायको ही अगदी तुझ्यासारखी असेल, आपल्या घराला बांधून ठेवणारी, कर्तबगार, हुशार, आपल्या घराला समजून घेणारी, परंतु त्या नैन्याला ओळखून घेण्या अगोदरच समजून घेतले की ती तुझ्यासारखीच आहे, म्हणून माझ्या हातातून खूप मोठी अशी भयंकर चूक घडली. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की माझ्या हातातून सुद्धा चूक घडली, मी सुद्धा त्या लोकांना ओळखू शकले नाही. त्या लोकांनी तर आपली फसवणूक केली, परंतु आपण हे मान्य करायला सुद्धा हवे की आपण सुद्धा खूप चुकलो. परंतु एका गोष्टीचे मला खूप समाधान वाटते की इतकं सर्व काही घडत असताना आबांचे ऐकून तू त्या मुलीशी लग्न केले, खरंच या गोष्टीचा मला खूप तुझा अभिमान वाटतो. तसे मलाही आबांचे म्हणणे पटत नाही, माझी सुद्धा खूप चिडचिड होते. आज त्यांच्या शब्दाखातीर मी त्या मुलीची ओटी भरली. तेव्हा सरोज अद्वैतला म्हणत असते की चल आपण एक बाहेर फेरफटका मारून येऊयात, म्हणजे आपल्या दोघांच्या सुद्धा मनाला बरे वाटेल. आणि ते दोघे बाहेर निघून जातात. त्यानंतर इकडे संगीताला आपल्या हातामध्ये लाडू घेतल्याने कलाची आठवण होते आणि संगीता म्हणते की बाळा, कधी तुला मी असा लाडू परत भरू शकेल आणि तुला आठवते का हा लाडू तू खाल्ल्याशिवाय मी कधीही लाडूला कुणाला हात लावून देत नव्हते. आणि संगीताच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर तेवढ्यात तेथे दिनकर येतो आणि दिनकर विचारतो की संगे, तुला कलाची आठवण आली ना? मला सुद्धा कलाची खूप आठवण येते. आणि संगीताच्या हातातील लाडू ते दोघे एकमेकांना भरवतात. त्यानंतर इकडे कला ही किचनमध्ये पाणी गरम करत असते, तर अद्वैत येतो आणि त्याला सुद्धा गरम पाणी घ्यायचे असते. तर तिला बघून तो पायरीवरच थांबतो आणि मनात म्हणतो की स्वतःच्या घरात सुद्धा पाणी पिण्यासाठी चोरी झाली. आणि तो अंजूला आवाज देऊ लागतो आणि रघु असा आवाज देऊ लागतो. तर कला मनात विचार करते की हा आगवला खोलीत बसून अंजुताईंना ऑर्डर सोडण्याची सवय दिसते, रोज तर खोलीतून आवाज देत असतो, पण आता इकडे का आला असेल. तेव्हा अद्वैत पुन्हा रूममध्ये जायला निघतो, परंतु पुन्हा विचार करतो की हे माझे घर आहे, मी का परत जाऊ, जेव्हा माझा मनाला वाटेल तेव्हा मी या घरामध्ये हवे ते करू शकतो. आणि तो पुन्हा किचनमध्ये येतो आणि तेथे कलाने जे गरम पाणी ठेवलेले असते तर त्याला वाटते की अंजूनेच ठेवलेले असणार, म्हणून तो अंजुनी देईपर्यंत गार होईल म्हणून ते पाणी पिऊन घेतो. तेव्हा कला अद्वैतकडे बघत असते. तेव्हा अद्वैत विचारतो की काय बघतेस आणि मुळात मी जेथे जातो तेथे तुला येण्याची काय गरज. तेव्हा कला म्हणते की ते पाणी मी माझ्यासाठी गरम केले होते आणि असून ते मी परत घेईन गरम करून. तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही. ते पाणी तो पुन्हा गरम करण्यासाठी ठेवत कलाला म्हणतो की मी कुणाचे उपकार ठेवत नाही आणि तुझे तर नाहीच नाही. तेवढे तेथे अंजू येते अंजू ही अद्वैतला बघून विचारते की साहेब तुम्ही इकडे, तुम्हाला काही हवं का? तेव्हा अद्वैत म्हणत असतो की तुला माहिती नाही का मला दररोज रात्री गरम पाणी पिण्यासाठी लागते. तेव्हा अंजू म्हणते की बघू मी करते. तर अद्वैत म्हणतो की राहून दे आणि आपल्या स्वतःच्या हाताने ते पातेल्यातील पाणी ग्लासमध्ये ओततो आणि ते ग्लास तो कलापुढे ठेवून रागाने रूममध्ये निघून जातो. तेव्हा अंजू ही कलाला विचारते की वहिनी साहेब तुम्हाला काही लागते का? तर कला म्हणते की मला सुद्धा रात्री झोपण्याच्या वेळेस गरम पाणी लागते आणि ती सुद्धा अंजूला गुड नाईट करून झोपण्यासाठी निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संगीता ही खूप छान तयार होऊन पुरणपोळ्या बनवत असते. तेवढ्यात तेथे दिनकर येतो. दिनकर म्हणतो की अगं संगे कसला इतका घाट घातला आणि इतक्या पुरणपोळ्या तू कशाला बनवतेस? तेव्हा संगीता म्हणते की मी लेकीच्या सासरी जाते आणि हात मोकळे करून जाऊ का? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगे तू चांदेकरांच्या घरी जाण्याचा विचार करते की काय? तेव्हा संगीता हो बोलते आणि काल रॉकेट्स बरोबर बोलणं झाल्यापासून मला सारखी कलाची आठवण येते. कलाच्या आठवणीने मला झोपसुद्धा लागत नाही आणि कला लग्न केल्यापासून आपल्याला दिसली सुद्धा नाही आणि तिचा आवाजसुद्धा कानावर ऐकला नाही. एकाच गावामध्ये आपण राहतो, मग तिला असे वाऱ्यावर सोडून द्यायचे का आपण? आणि ती सुद्धा तिकडे आपली वाट बघत असेल. दिनकर म्हणतो की मला हे बरोबर वाटत नाही, कारण ती लोक आपल्यावर अगोदरच चिडलेली आहे. तर संगीता म्हणते की चिडून द्यात, जो काही राग निघायचा असेल तो माझ्यावर निघेल. आणि त्या पोळ्या ती एका डब्यामध्ये भरते आणि दिनकरला म्हणते की तुम्ही म्हणत असतात की आपली कला ज्या घरामध्ये जाईल आनंदाचे झरे फुटतील, हे तुम्ही विसरलात का? तेव्हा एका डब्यामध्ये पुरणपोळ्या आणि एका डब्यामध्ये ती बेसनाचे लाडू भरवते आणि काल फक्त मी रॉकेटजवळ कलासाठी पाठवले होते आणि आज पूर्ण चांदेकरांसाठी मी हे लाडू आणि पुरणपोळ्या घेऊन जाणार असे सांगते. दिनकरला मात्र अजूनसुद्धा भीती वाटत असते, कारण तेथे गेल्यानंतर काही अजून गोंधळ तर वाढला तर. तेव्हा संगीता म्हणते की मला सुद्धा काळजी वाटते, परंतु कलासाठी मी वाटेल तो अपमान सहन करायला तयार आहे. एका रात्रीत आपण आपल्या दोन्ही सुद्धा पोरी गमावल्या, एकीचा तर अजून पत्ताच नाही, कुठे असेल ती काय करते तर माहीत नाही, परंतु कलाला मात्र मला गमवायचे नाही. तिला जेव्हा मी डोळ्याने पाहीन तेव्हाच माझ्या जीवाला चैन पडेल, त्यामुळे तुम्ही मला थांबू नका. तर संगीता ही सर्व तयारी करून रिक्षामधून चांदेकरांच्या घरी जायला निघते. त्यानंतर इकडे राहुल आणि नैना एका गाडीतून एका ठिकाणी येऊन थांबतात. तर नैना ही राहुलच्या हातावर हात ठेवायला लागते. तर राहुल म्हणतो की नैना स्वतःला आवर, आपण आता सध्या कुठे आहोत याचा विचार कर, जर या अवस्थेत आपल्याला कोणी पाहिले तर काय होईल. म्हणून राहुल आपला हात बाजूला घेतो आणि तो नैनाला म्हणतो की मला तुझी काळजी वाटते म्हणून मी हे सर्व करतो. तेव्हा राहुल नैनाला गाडीच्या खाली सोडून देऊन तेथून निघून जातो. तर नैना विचार करते की आता मी कुठे जाऊ, जर घरी गेले तर बाबा आणि आई माझ्यावर खूप रागवतील. आणि समोर तिला एका घंटेचा आवाज येतो तर ती तिकडे पाहत असते. त्यानंतर इकडे सरोज आणि अद्वैत गाडीतून बाहेर निघून जातात तर आणि त्याच वेळेस संगीता रिक्षातून तेथे येऊन पोहोचते. तर आतमध्ये चांदेकरांच्या घरी रजनी अंजू ह्या भाजी निवडत असतात आणि रोहिणी तेथेच असते. तर कला तयार होऊन बाहेर येते. तेव्हा अंजू म्हणते की वहिनी साहेब तुम्हाला काही हवं का, नाश्ता घेऊन येऊ का? तर कला नाही बोलते. तर अंजू म्हणते की थांबा मी चहा घेऊन येते. तर कला म्हणते की नाही नको, मला कुठलं तरी काम द्या आणि एकटीला बसून असे खूप बोर होते आणि तुम्ही सांगाल ते काम मी करेल, मी तुम्हाला ही मेथीची भाजी निवडून देऊ का? तर रजनी नाही म्हणते. तर रोहिणी म्हणते की अगं रजनी असे काय करतेस तू, दे ना कलाला काहीतरी काम करून देत. रजनी म्हणते की मला मी तिला का थांबवले की कारण आपल्याकडे लग्न झालेली पहिली सून पहिला स्वयंपाक हा गोडाचा करत असते म्हणून थांबवले. मला असे वाटले की उगाच कसे मेथीने हात कडू करायचे. आणि आता गोंधळ आणि सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर तू तुला हवे ते काम करू शकते असे ती कलाला सांगते. त्याच वेळेस संगीता ही चांदेकरांच्या घरामध्ये पाय ठेवते. तेव्हा रोहिणी सुद्धा म्हणते की कला सर्वताही पॉझिटिव्हने घे, कारण सर्वजण तुला नवी नवी मानतात, त्यामुळे तू सध्या तर आरामच कर. तर कला आपल्या रूममध्ये जायला निघते. तर तेवढ्यात संगीता कलाला आवाज देते. संगीताला बघून कलाला तर खूपच आनंद होतो आणि संगीताला सुद्धा. रजनी आणि रोहिणी यांना तर धक्काच बसतो. तेव्हा कला धावतच ही संगीताकडे जायला निघते, परंतु मध्येच थांबते आणि सरोजने जी अट घातलेली असते ती तिला आठवते. तेव्हा संगीता विचार करते की काय झाले असेल कलाला, कला अशी मध्येच का थांबली? तर कलाला खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे दिनकर सुईमध्ये दोरा ओवत असतो, परंतु त्याला डोळ्याने काही दिसत नसते. तेवढ्यात तेथे काजल येते. काजल म्हणते की बाबा काय करतास तुम्ही आणि कशाला हे सर्व काम करता तुम्ही? ही दोरा सुईमध्ये ओवत असताना तुमच्या डोळ्यामध्ये किती पाणी आले, तुम्हाला किती त्रास होतो, त्यामुळे तुम्ही प्लीज हे कामं थांबवा, करू नका. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं कला जेव्हा होती तेव्हा हे सर्व काम ती करायची, त्यामुळे हे काम मला कधी करता आले नाही, परंतु आता मिसळ ह्या स्टॉलवर आपलं घर चालणार नाही, त्यामुळे हे काम तर करावेच लागेल. लहानपणी मी हे काम करायचो, परंतु जसजशी कला मोठी होत गेली तसतशी तिने हे सर्व काम स्वतःवर घेतले आणि तिच्या कलांनी आपलं जगदंबा भांडार, आपलं नाव आणि कारभार खूप मोठा केला. कलाने कधीही मला कमी पडून दिले नाही, त्यामुळे कला येथे नाही मग हे सर्व करावेच लागेल. काजलला सुद्धा खूप वाईट वाटते, तिला सुद्धा कलाची आठवण येते आणि ती दिनकरला म्हणते की बाबा इथून पुढे मी आहे ना, कलाताई नाही, मला सर्व काही शिकवा आणि मी हे सर्व काम करेल आणि ते पण माझ्या स्टाईलमध्ये, आणि हवं तर माझ्या गँगला सुद्धा बोलावते, त्यांना सुद्धा कामाला लावते. दिनकर म्हणतो की काजल तू फक्त तुझा अभ्यास कर. काजल म्हणते की बाबा कसे हो, मी अभ्यास करत नाही का? आणि मी तायडीला प्रॉमिससुद्धा केले, त्यामुळे वादा किया तो वो निभाना पडेगा. दिनकर म्हणतो की तुला मला मदत करायची तर तू कर, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की तुझा अभ्याससुद्धा तू लक्षात ठेवायचा. तेव्हा काजल म्हणते की हो, मी सर्व काही लक्षात ठेवून हे काम करेल आणि आई कुठे दिसत नाही म्हणून ती आईला आवाज देऊ लागते. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं काजल, आई बाहेर गेली, घरात नाही. तेव्हा काजल म्हणते की मावशीकडे गेली की काय? तर दिनकर म्हणतो की नाही, कलाकडे. तर काजलला धक्का बसतो आणि काजलला खूप टेन्शन येते. तर दिनकर म्हणतो की अगं मी तिला किती अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने माझे काही ऐकले सुद्धा नाही. काजल म्हणते की बाबा मला फोन करायचा, तुम्ही आईला तिकडे का जाऊन the less? Dinkar म्हणतो की अगं मी तिला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु मीच नंतर विचार केला की जाऊन दे तिला, किती दिवस आपण असे अडवणार, अडवण्यासारखे काही राहिले नाही, कला आता त्या घरामध्ये गेली म्हणून आईला सुद्धा तिची काळजी वाटत असेल. आणि तिने कलाच्या आवडीच्या पुरणपोळ्या आणि बेसनाचे लाडू सुद्धा बनवले आणि ते सर्व घेऊन ती तिकडे गेली. तर काजल मनात म्हणते की आता पुन्हा काहीतरी लफडं होणार. अगोदरच कलाताईला त्या लोकांनी आट घातली आणि त्यात आई तिकडे गेल्यानंतर आता पुन्हा तमाशा होईल आणि कलाताईला पुन्हा त्रास होईल, त्यामुळे आईला थांबवायलाच हवं. त्यासाठी मी आता काय करू शकते याचा ती विचार करते. त्यानंतर इकडे संगीता दरवाजातच उभी असते आणि कला सुद्धा तेथेच. तर आबा बाहेर येतात. आबा कलाकडे पाहत असतात तर कलाच्या डोळ्यात पाणी येत असते आणि तेवढ्यात काजल ही संगीताच्या मोबाईलवर फोन करते. तर संगीता तो फोन बघत असते. तर आबा म्हणतात की विहीनबाई आतमध्ये या, दरवाजात का असे उभ्या राहिलात? तेव्हा संगीता काजलचा फोन कट करते आणि परत फोन आपल्या पिशवीमध्ये ठेवते. तेव्हा कला धावतच येते आणि संगीताला मिठी मारते. संगीताला विचारते की आई तू कशी आहे? तर संगीता म्हणते की कला तू कशी आहे, मला असे वाटले की तुझी खूप आठवण आली, डोळ्याला डोळा लागत नव्हता म्हणून तुला पाहण्या पाहायला यावेसे वाटले आणि कला खूप सुंदर दिसते म्हणून संगीता आपल्या डोळ्यातील काजळ काढून तिच्या गालाला लावून तिची दृष्ट काढते आणि खुश होऊन म्हणते की माझी कला तर खूपच सुंदर दिसते, परंतु तिच्या गुणामुळे ती आणखीनच सुंदर दिसते. माझी कला जिथे जाईल तेथे सर्वत्र आनंदच पसरतो. तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी आलेले असते. ती संगीताला विचारते की घरी सर्व व्यवस्थित आहे ना, तू बीपीच्या गोळ्या व्यवस्थित घेते ना, बाबा कसे आहेत, अशी सर्वांची विचारपूस करू लागते. त्यांनी स्वतःला कामामध्ये गुंतून घेतले असेल आणि डोळ्यामध्ये ड्रॉप टाकतात ना ते. तेव्हा आबा हे अंजूला संगीतासाठी चहा पाण्याची व्यवस्था करायला सांगतात आणि संगीताला म्हणतात की कलाची आई आतमध्ये या, येथे बसा. तेव्हा संगीता म्हणते की आबा ह्या पुरणपोळ्या आणि हे बेसनाचे लाडू मी स्वतःच्या हाताने तुमच्यासाठी बनवले, ते तुम्ही खा खरंच. रजनी हे सर्व बघून खुश होत असते. रोहिणी मात्र बघत उभी असते. तर रजनी ही अंजूला सांगते की त्यांच्या हातातील त्या पिशव्या घे आणि डायनिंग टेबलवर ठेव. रजनी मनात म- विचार करते की मी तुमची वाटच बघत होते, कारण बरेच दिवस झाले काही खास असे घडले नाही आणि आता तू स्वतःच्या पायाने ते चालत आली, आता तर खूप मज्जाच येणार. आणि मुद्दाम संगीता समोर येऊन तिला विचारते की मिसेस खरे कशा आहात? तेव्हा संगीता मात्र मनात खूप खुश होते, कारण काजूने जे काही सांगितले की येथे सर्व ठीक आहे, कला खरंच खूप आनंदात आहे आणि अंबाबाईला हात जोडते, कारण माझ्याकडून इतक्या चुका घडल्या, कारण तरीसुद्धा तू सर्व काही सावरून घेतल्या. तेव्हा रोहिणी म्हणते की मिसेस खरे तुम्ही बऱ्या आहात ना? तर संगीता हो बोलते आणि लगेच रोहिणी ही कलाला म्हणते की अगं तू यांना येथेच थांबून ठेवणार का? पहिल्यांदा ते आपल्या घरी आले त्यामुळे त्यांना घर वगैरे सर्व काही दाखवून घे. तेव्हा कला म्हणते की नको राहून द्या. तेव्हा रोहिणी म्हणते की हो सॉरी, आणि त्या तर या अगोदर सुद्धा या घरी येऊन गेल्यात, परंतु तू तुझी रूम दाखव. तर रजनीला धक्का बसतो आणि कलाला सुद्धा, तर आबांना सुद्धा रोहिणीचा राग येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये संगीता ही रूममध्ये गळ्यामध्ये हार घालत असते आणि आरशामध्ये डोकावून बघत असते. तेवढ्यात तेथे अद्वैत येतो. अद्वैतला संगीताला बघून खूप राग येतो आणि तो विचारतो की तुम्ही येथे कशा आणि हा हार तुमच्या गळ्यामध्ये कुठून आला? तेव्हा संगीताला तो सर्वांसमोर घेऊन येतो आणि सर्वांसमोर म्हणतो की विहीनबाईने आपला सन्मान राखायचा असतो, जावयाच्या घरी जाऊन अशी चोरी करायची नसते. म्हणजे अद्वैतने संगीतावर हार चोरल्याचा आळ घेतलेला असतो. तेव्हा सरोज ही ताबडतोब अद्वैतला पोलिसांना फोन करून बोलवण्यासाठी सांगते. तर संगीताला धक्का बसतो. तेव्हा सरोज म्हणते की या बाईला अरेस्ट करायला सांग. तर कलाला खूप धक्का बसतो. तेव्हा आता कला जे काही खरे सत्य आहे ते सर्वांसमोर कसे सांगणार आणि रोहिणीची चोरी कशी पकडणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.